श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवेकऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, गुरुपौर्णिमा दहा जुलै रोजी आपल्या सर्व स्वामी सेवेकऱ्यांची मांदियाळी, सर्व स्वामी सेवेकरांचा उत्सव उत्सव जो म्हणतो आपण, ती म्हणजे गुरुपौर्णिमा. या गुरुपौर्णिमेला हा दिवस आपल्या आयुष्यात गुरूंचं महत्त्व अधोरेखित करणारा असा हा पवित्र दिवस आहे. या दिवशी आपण आपल्या गुरूंप्रती आदर, कृतज्ञता आणि भक्तिभाव व्यक्त करतो. श्री स्वामी समर्थ महाराजांचे अनेक भक्त आहेत, त्यातलीच मी एक. अक्कलकोट स्वामी आपल्या सर्व स्वामी सेवेकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम हे नक्कीच करतात. असं कोणीच नाही की ज्याला कुठलाच अनुभव असा आला नाही की ते कुठल्याही स्वरूपात येतात. ते मानवी रूपात येतील आपल्यासमोर, ते स्वप्न दर्शन देतील आपल्यासमोर, काही ना काहीतरी कुठल्या ना कुठला तरी अनुभव आपल्या प्रत्येकाला मिळालेला आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला स्वामींची अशी विशेष अशी सेवा करायची आहे. तर बघा, आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी वीस जून ते दहा जुलै या कालावधीमध्ये एकवीस दिवसांची आपल्याला स्वामींची अशी प्रभावी सेवा आपल्याला सर्वांना करायची आहे. आपल्या आयुष्याचं सोनं करणारं असं अशी गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वांची आवडती एकवीस दिवसांची स्वामींची ही प्रभावी सेवा आपण सर्वांनी करूया. आजचा हा व्हिडिओ फार विशेष आहे. या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे आपले आराध्य, आपले दैवत, आपले स्वामी यांची सेवा कशी करायची याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर वीस जून ते दहा जुलैपर्यंत आपल्याला सर्वांना एकवीस दिवसांची जी सेवा करायची आहे त्याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा आहे, म्हणून आपण आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करतो. आणि गुरुपौर्णिमा म्हटलं तर सर्व भक्तांची मांदियाळी आहेच. आपले मार्गदर्शक, आपले गुरु स्वामी. गुरु जर नसते तर आपल्या जीवनाला चांगला मार्ग नसता, आपलं जीवन हे अंधारमय असतं. म्हणून आपण फार भाग्यवंत आहोत की आपल्या आयुष्यात स्वामी मा स्वामी आहेत. ते आपले गुरु म्हणून आपल्यास लाभले आहे. त्यांनी आपली निवड सेवेकरी म्हणून केली. आपल्यासारखं भाग्यवंत कोणीच नाही. आपण त्यांच्याप्रती काहीतरी देणं लागतो, त्यां त्यांची त्या त्यांच्यासाठी काहीतरी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा दिवस गुरूंच्या स्मरणाचा, कृतज्ञतेचा, आत्मिक उन्नतीसाठी त्यांच्या शिकवणीचा अनुकरण करण्याचा असतो. त्यामुळे आपल्याला आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा ही सगळ्यांना आवर्जून साजरी करायची आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस दिवसांचं पारायण आपल्याला करायचं आहे. वीस जून रोजी आपल्याला ते पारायण सुरू करायचं, तर दहा जुलै पर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत आपल्याला ते सुरू ठेवायचं आहे. असं एकवीस दिवसाचं हे पारायण आहे. दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे, त्या दिवशी आपल्या पारायणाची सांगता झालेली हवी आहे. तर गुरु आणि सर्वात विशेष म्हणजे गुरुपौर्णिमा ही दहा जुलै रोजी गुरुवारीच आलेली आहे. म्हणून हा अतिशय खूप चांगला दिवस आपल्या सर्व स्वामी सेवेकरांसाठी आहे. एकवीस दिवस स्वामी महाराजांची सेवा ही वीस जून जून ते दहा जुलै अशा या एकवीस दिवसांच्या कालावधीत आपल्याला महाराजांची सेवा सुरू करायची आहे. तर ती सेवा कुठल्या स्वरूपातली ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण आपल्याला सुरू करायचं आहे. हा ग्रंथ म्हणजे महाराजांचा आत्मा आहे. या ग्रंथाचं पारायण एकवीस दिवस आपल्याला करायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण देखील करू शकता, गुरुचरित्राचं पारायण देखील तुम्ही करू शकता. पण आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचं पारायण जर सुरू करायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वांना सर्वांना आवर्जून पहिल्या दिवशी संकल्प करायचा. त्या दिवशी संकल्प करत असताना सर्व अगोदर आपल्याला नारळ घ्यायचं, खडी साखर घ्यायची, धूप दीप अगरबत्ती फुलं सर्व काही घेऊन तुम्ही केंद्रात जा. केंद्रात गेल्यानंतर स्वामी महाराजांचरणी ते सर्व काही अर्पण करा आणि त्यावेळेला एक प्रार्थना आवर्जून सर्वांनी करायची आहे. ती कोणती ते मी तुम्हाला आता सांगते, कारण आपल्याला सर्वांना मठात जायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन स्वामी महाराजांना प्रार्थना करायची की मी तुमची एकवीस दिवसाची स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण मी एकवीस दिवसाची सेवा करणार आहे. हे पारायण माझ्याकडून तुम्ही करून घ्या, ही सेवा माझ्याकडून तुम्ही करून घ्या. कुठल्याही प्रकारची अडचण माझ्या या पारायणादरम्यान येऊ देऊ नका, असं आपल्याला स्वामी महाराजांना फक्त सांगायचं आणि तिथं मुजरा करून आपण आपल्या घरी यायचं. आणि त्यानंतर आपल्याला देवघरासमोर ही बसून ही सेवा करायची आहे. देवघरासमोर बसायचं आणि कुठल्याच प्रकारची मांडणी करायची नाही, कुठल्याच प्रकारचा उपवास आपल्याला करायचा नाही. त्या दिवशी फक्त आपल्याला संपूर्ण एकवीस दिवस आपल्याला स्वामीचरित्र सारामृत याचं पठण करायचं आहे. तर देवासमोर बसायचं, आधी धूप दीप लावायचा, गावरान तुपाचा दिवा तुम्ही पहिले प्रज्वलित करा. प्रत्येकाने, प्रत्येक सेवेकऱ्याने देवपूजेच्या वेळेला देखील आपल्याला सर्व सर्वात प्रथम अग्निदेवतेला म्हणजेच आपले दीप दीप प्रज्वलित करायचा आणि अगरबत्ती लावायची. त्यानंतर तुम्ही देवपूजा करा, त्यानंतर तुम्ही स्वामीचरित्र सारामृताला सुरुवात करा. तर एकवीस दिवस आपल्याला या संपूर्ण पारायणाचं पठण करायचं आहे. एकवीस दिवस स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठण करायचं. एकवीस दिवस अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचं एकवीस दिवस पारायण कसं करायचं ते तुम्हाला सांगते. रोज एक ते एकवीस अध्याय पारायण करायचं, म्हणजे एक एक ते एकवीस अध्याय आपल्याला वाचायचे आणि ते म्हणजे आपलं एक पारायण. म्हणजे पहिल्या दिवशी आपल्याला एक ते एकवीस अध्याय वाचायचे, ते पहिलं पारायण. दुसऱ्या दिवशी परत एक ते एकवीस अध्याय वाचायचे, ते दुसरं पारायण. असे करत करत आपल्याला एकवीस दिवस हे पारायण करायचं आहे. म्हणजे एकवीस दिवस आपल्याला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर एकवीस दिवस आपल्याला अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचं नामस्मरण करायचं आणि एकवीस दिवस अकरा वेळा तारक मंत्र आपल्याला सर्वांना पठण करायचा आहे. त्याचबरोबर ज्यांच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती असेल त्यांनी स्वामींचा अभिषेक हा आवर्जून एकवीस दिवस करायचा आहे. आणि तो स्वामी स्वामी महाराजांच्या मूर्तीवर तुम्ही जेव्हा अभिषेक करता त्यावेळेला तुम्हाला पवमान सूक्त हे वाचायचं आहे, त्याचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. तुम्ही पाण्याचा करा, दुधाचा करा, पंचामृताचा करा, ती तुमची इच्छा. त्यावेळेला तुम्हाला स्वामी महाराजांना पवमान सूक्त म्हणायचं, श्रीसूक्त म्हणायचं आणि पुरुष सूक्त म्हणायचं, हे म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हे एकवीस दिवस तुम्ही तुम्ही करा. मी कायम करत असते. मला जेव्हा म्हणजे कारण माझ्याकडं ऑलरेडी स्वामी महाराजांची मूर्ती आहे, त्यामुळे मी जेव्हा देवपूजा करते, नाही माझ्याकडून एवढं शक्य झालं स्वा श्रीसूक्त स्वा पुरुषसूक्त वगैरे म्हणता नाही आलं तर मी स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणते आणि स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून ते पाणी पाण्याचा अभिषेक करते आणि ते पाणी आम्ही सर्वजण घरातले सर्वजण आवर्जून ते तीर्थ आम्ही प्राशन करतो. त्याचबरोबर यातील जी सेवा तुम्हाला जी शक्य होईल ती सेवा तुम्ही करा. आणि जर तुमच्याकडून या तिन्ही सेवा या चारही सेवा होत असतील तर ह्या सेवा तुम्ही आवर्जून करा. या व्यतिरिक्त यासाठी कुठलेही नियम नाहीत, जास्त नियम नाहीत. आपल्या देव देवघरासमोर बसायचे आणि ही सेवा करायची आणि नव्याण्णव टक्के तुम्हाला या सेवेचं फळ मिळणार म्हणजे मिळणार, यात काही शंकाच नाही. तुम्ही स्वामीच्या स्वामीचरणी आला आहात तर तुम्हाला कुठल्याच प्रकारचं भय राहणार नाही. जर कोणाची मासिक धर्माची अडचण असेल तर त्यांनी चार पाच दिवस आधी ही सेवा करू शकता. जर कोणी हा व्हिडिओ आत्ता बघितला असेल त्यांनी आत्ता ही सिर आत्तापासून ही सेवा करू शकता, काहीच अडचण नाही. एक दोन दिवस लवकर सेवा केल्याने काही वेगळं होत नाही. म्हणजे तुम्ही जर आजपासून सेवा सुरू केली म्हणजे एकवीस दिवसच झाले पाहिजे असं काही नाही. तुम्ही आजपासून सेवा सुरू करू शकता गुरु गुरुपौर्णिमेपर्यंत, काहीच अडचण नाही. एका दिवशी जर कोणाला दोन पारायणं शक्य होत असतील तर त्यांनी दोन पारायणं करा. कारण कसं आहे, मासिक अडचण येणार आहे प्रत्येक महिलेला माहिती असतं की ते त्यांची तारीख प्रत्येकाला माहिती आहे. जर वीस तारीख असेल तर त्या महिलेने एक दोन दिवस आधी सुरुवात करून द्या. वाटलंच तर तुम्ही दोन दोन पारायणं करा, म्हणजे तुमची जी पुढची सेवा खंड पडणार आहे ती सेवा आधी होऊन जाईल. हेही तुम्ही करू शकता. संकल्प तर नक्की करायचा आहे आणि संकल्प करत असताना महाराजांना प्रार्थना देखील आपल्याला करायची आहे. पण ही सेवा करत असताना बारा ते साडेबाराच्या दरम्यान ही सेवा करायची नाही.
बारा ते साडेबारा दरम्यान हे करायचं नाही. आणि शक्यतो कुठलंच मांडणी नाही आहे, उपवास नाही आहे आणि मांसाहार टाळायचा आहे. ब्रह्मचर्याचं पालन केलं तरी चालेल, नाही केलं तरी चालेल, कारण बऱ्याच महिला या संतान प्राप्तीसाठी ही सेवा करणार असतील तर त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही. ज्यांचे अकरा गुरुवार चालू आहेत त्यांनी दोन स्वामीचरित्र वाचायचे आहेत. म्हणजे अकरा गुरुवारचा एक गुरुवारचा अकरा गुरुवार ज्यांचे चालू आहेत त्यांनी स्वामीचरित्र सारामृत वाच वाच वाचन त्यांचं चालू आहे. आणि त्यानंतर स्वामीचरित्र सारामृत हे आपल्या एकवीस दिवसाच्या सेवेमधलं ते पण वाचायचं आहे. परान्न घ्यायचं नाही. महाराजांना सर्व माहीत आहे, त्यामुळे तुम्ही ज्या दिवशी संकल्प करणार आहात तर महाराज सर्व आपल्याला देत असतात. तुमची योग्य वेळ आली की ते सर्व तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे संकल्प करायचा. संकल्प करत असताना इच्छा व्यक्त करायची. एकवीस दिवस सांगत नाही बसायचं की महाराज माझी ही अडचण आहे, महाराज माझी ती अडचण आहे. काय होतं, संकल्प करत असताना तुम्ही जी तुमची अडचण आहे, जी तुमची इच्छा आहे त्याच्यासाठी तुम्ही सेवा करणार आहात, तर तीच फक्त इच्छा तुम्हाला सांगायची. आपलं प्रारब्ध आहे, आपल्याला ते भोगायचं आहे. ते आपलं प्रारब्ध कसं आहे हे स्वामींना माहीत आहे. त्यामुळे आपण जन्माला आलो की त्यासोबत आपलं मागच्या जन्मीचे भोग देखील आपण घेऊन येत असतो. आपल्याला मानव जन्म मिळाला हे देखील आपल्या सर्वांचं भाग्य आहे. त्यामुळे स्वामींची सेवा करा, स्वामी करी स्वामींची सेवा करा, सेवेकरी व्हा आणि सेवेकरी घडवा. या व्यतिरिक्त तुम्ही दुसरा दुसरा कुठलाच विचार करू नका. तुमचं प्रारब्ध हे तुम्हाला भोगायचंच आहे. पण ज्या दरम्यान आपण बघा, आणि इच्छा ही एकच एकच सांगा. आपलं कसं असतं माहिती आहे का, आज आज आपण संकल्प करताना एक इच्छा सांगतो, उद्या आपण वाचन करताना दुसरीच इच्छा सांगतो. असं करायचं नाही. महाराजांना सर्व माहिती आहे, महाराज सर्व काही बघत असतात, सर्व त्यांना सर्व माहिती आहे. तुम्हाला जे माहीत नाही ते देखील महाराजांना माहिती आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या म्हणजे आपण जे संकल्प करणार आहोत त्या दिवशी जी इच्छा व्यक्त केली तेवढी व्य इच्छा व्यक्त करायची आणि आपण आपलं काम करायचं. आपण काय करणार आहोत, महाराणी महाराजांची सेवा करणार आहोत. त्यामुळे ती सेवा करत असताना कुठल्याच प्रकारचा किंतु परंतु, कुठल्याच प्रकारचे नियम बियम काहीच आठवायचे नाही, फक्त सेवा करायची. आणि या दरम्यान आपल्याकडून ज्या ज्या सेवा होतील त्या त्या आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं, अतिशय महत्त्वाचं, प्रत्येकाने आवर्जून ऐका की जी व्यक्ती स्वतःच्या आईवडिलांना सुख, समाधान, आनंद देते, आनंदात ठेवते, स्वामी महाराज त्या व्यक्तीचं सद त्या व्यक्तीसोबत सदैव असतात. त्यांची सगळी कामं लवकरात लवकर मार्गी लागत असतात.
ही वस्तुस्थिती आहे. कारण पहिले गुरु आपले आईवडील आहेत. तर आईवडिलांना आनंदात सुख समाधानात ठेवण्यात जी आयुष्याची म खरी मज्जा आहे ना, ती कुठेच नाही. त्यामुळे सर्व स्वामी सेवकांनी हे आवर्जून या सेवा करायच्या आहेत. त्या दिवशी आपल्या आईवडिलांचं देखील तुम्ही पूजन करायचं आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ज्या ज्या व्यक्तींना गुरु मानतात त्या त्या व्यक्तींचं देखील तुम्ही पूजन करू शकता. आपल्या स्वामी महाराजांचं देखील आपल्याला मनापासून आभार व्यक्त करायचे आपल्या स्वामी महाराजांना की तुम्ही मला सेवेकरी म्हणून निवडलं, हे हे माझं भाग्य आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी स्वामींची सेवा नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.